नमस्कार आळीच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर काश्मीरमध्ये हिमस्खलनामुळे एकोणीस जणांचा मृत्यू मृतांमध्ये चौदा जवान आणि पाच नागरिकांचा समावेश राज्याच्या स्थैर्यासाठी राज्य सरकारमधून बाहेर पडणार नाही संजय राऊत तर पक्षानं आदेश दिल्यास तत्काळ राजीनामा देऊ रामदास कदम यांची स्पष्टोक्ती कथित विनयभंगाच्या आरोपावरून मेघालयचे राज्यपाल वी षणमुगनाथन यांचा राजीनामा देशभरात गोहत्याबंदी लागू करा या मागणीची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली कानपूर आणि कुनेरू इथं झालेल्या रेल्वे अपघाताचा तपास एनआयए करणार सानिया मिर्झा इव्हान डोडिंग जोडी ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या मिश्र दुहेरीच्या अंतिम फेरीत दाखल काश्मीरमध्ये गुरेज भागात दोन ठिकाणी लष्करी छावणीवर हिमकडा कोसळल्यामुळे झालेल्या अपघातातल्या मृत जवानांची संख्या चौदा झाली आहे गेले दोन दिवस सुरू असलेल्या हिमस्खलनामुळे आतापर्यंत एकूण एकुन, एकोणीस जण दगावले आहेत यात चौदा जवानांबरोबर पाच नागरिकांचाही समावेश आहे काश्मीर खोऱ्यात जोरदार हिमवृष्टी होत असल्यानं हिमस्खलनाच्या आणखी घटना होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून लष्कराला सावध राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत या दुर्घटनेत मृत्यू झालेल्या जवानांबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी तीव्र शोक व्यक्त केला आहे जम्मू काश्मीरमध्ये पाऊस आणि जोरदार बर्फवृष्टीमुळे काश्मीर खोऱ्याचा देशाच्या इतर भागांशी असलेला रस्ते आणि हवाई संपर्क गेले तीन दिवस तुटला आहे जम्मू काश्मीर राष्ट्रीय महामार्गावर विविध ठिकाणी पाऊस आणि बर्फवृष्टीच्या पार्श्वभूमीवर आजही वाहतूक बंद राहणार आहे काश्मीर विद्यापीठानं एकोणतीस जानेवारीपर्यंत सर्व परीक्षा रद्द केल्या आहेत देशाच्या विविध भागात काल अवकाळी पाऊस झाला दिल्ली हरियाणा मध्य प्रदेश या ठिकाणी झालेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं पंजाब हरियाणा चंदीगड दिल्ली राजस्थानच्या पूर्वोत्तर भागात पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे शिवसेनेची गेली पंचवीस वर्ष भाजपाबरोबरच्या युतीमध्ये सडली आता मुंबई महापालिका निवडणुकीतच काय पण संपूर्ण महाराष्ट्रातल्या महापालिका आणि जिल्हा परिषदा ही शिवसेना स्वबळावर लढेल आणि निश्चितपणे भगवा फडकवेल असं सांगत शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल शिवसेना भाजपा युती होणार नसल्याचं स्पष्ट केलं युतीबाबत निर्णय जाहीर करण्यासाठी मुंबईत गोरेगाव इथं भरवण्यात आलेल्या पक्षाच्या मेळाव्यात ते बोलत होते महाराष्ट्र महाराष्ट्रावरती भगवा फडकेल याच्या पुढे मी युतीसाठी कोणाही दारामध्ये कटोरा घेऊन जाणार नाही जे काही असेल ते माझं भगव्याच माझ्या शिवसैनिकाच आणि माझ्या शिवसेना प्रमुखांच असेल एकट्याचं असेल मला कोणाच्या भिकेवरती मी राहणार नाही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकत्र राहण्यासाठी भाजपाबरोबर युती केली अनेक अपमानही सहन केले पण आता कुणाच्याही पुढं झुकणार नाही आणि युतीसाठी कुणाच्याही दारात जाणार नाही असं सांगून उद्धव ठाकरे म्हणाले की आगामी महापालिका निवडणुकांमध्ये आम्ही आमची ताकद दाखवून देऊ मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपाला आम्ही साठ जागा दिल्या तर त्यांना तो अपमान वाटला मग त्यांनी एकशे चौदा जागांची मागणी करणं हा शिवसेनेचा अपमान नाही का असा सवाल त्यांनी केला मुंबईशी आमचं रक्ताचं नातं आहे आणि आम्ही भरपूर कामं करून दाखवली असल्यानं आम्ही जास्त जागा मागितल्या असं त्यांनी स्पष्ट केलं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपाबरोबर युती न करण्याचं स्पष्ट केल्यानंतर पुण्यातल्या आणि नागपुरातल्या शिवसेना कार्यकर्त्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे स्वातंत्र्य लढण्याची घोषणा आदरणीय उद्धव साहेबांनी केली खऱ्या अर्थानं शिवसेनेचा हा म्हणला तर काय हरकत नाही आणि ह्या घोषणेचं स्वागत संपूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी शिवसैनिक करतायत आणि सगळ्या शिवसैनिकांना मनापासून आनंद झाला शिवसैनिकांच्या भावनाच होता की इथली व्हायला नाही पाहिजे आणि त्यांच्या भावनाचा आदर करून आणि त्यांच्या भावनाचा लक्षात घेऊन उद्धव साहेबांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतला आणि महाराष्ट्रामध्ये या निर्णयामुळं एक वेगळं चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे की हा निर्णय आल्यानंतर शिवसैनिक पेशाने आणि ताकदीने महाराष्ट्रावर भगवा फडकवण्या महानगरपालिका दहा महिना महानगरपालिकेमध्ये भगवा फडकवण्यास सज्ज झालेला आहे सत्ता हे साध्य नाही तर विकासाचं साधन असून पारदर्शी कारभार हाच भाजपाचा मूलमंत्र आहे जे येतील त्यांच्यासोबत आणि जे येणार नाहीत ना त्यांच्याशिवाय परिवर्तन होणारच अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या भूमिकेवर मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवरून ही प्रतिक्रिया व्यक्त केली आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याचा नारा शिवसेनेनं दिल्यानंतर राज्य सरकारमधूनही सेना बाहेर पडणार का अशी चर्चा सुरू झाली आहे राज्याच्या स्थैर्यासाठी सरकारमधून बाहेर पडणार नाही असा शिवसेना खासदार संजय राऊत यांनी म्हटलं आहे तर दुसरीकडे शिवसेनेचे मंत्री राजीनामा खिशात घेऊन तयार असून उद्धव ठाकरेंनी आदेश दिल्यास तो तत्काळ सादर करू असं पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी म्हटलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलावलेल्या बैठकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय देखील सेनेच्या नेत्यांनी घेतला असल्याचं कदम यांनी स्पष्ट केलं आहे भाजपामधूनही शिवसेनेच्या निर्णयावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत मुंबई महानगरपालिकेमध्ये झालेल्या घोटाळ्यांविषयी काळी पत्रिका जाहीर करू असं भाजपा खासदार किरीट सोमय्या यांनी म्हटलं आहे दरम्यान सरकारी कार्यालयातली देवदेवतांची छायाचित्र काढून टाकण्याचं पत्रक मागे घ्यावं या मागणीसाठी शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली सरकारी कार्यालयातली देवदेवतांची छायाचित्र काढून टाकण्याचं पत्रक तत्काळ मागे घेण्याची आणि ज्या अधिकाऱ्यांना हे पत्रक काढलं त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी शिवसेना नेत्यांनी केली या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत मुख्यमंत्र्यांनी पत्रक मागे घेऊन संबंधित अधिकाऱ्यावर कारवाईचे आदेश दिले असल्याची माहिती सेनेच्या मंत्र्यांनी दिली आहे या संदर्भात शासनानं यापूर्वीच आपली भूमिका स्पष्ट केली असून पूर्ण माहिती घेऊनच एखाद्या गोष्टीसंदर्भात वक्तव्य करावं अशी प्रतिक्रिया शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी दिली आहे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाल्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काल त्यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं यानिमित्तानं पवार यांनी पुण्यातल्या त्यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी संवाद साधला हा पुरस्कार महाराष्ट्राची जनता आणि शेतकऱ्यांना अर्पण करत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं राज्यातल्या जनतेनं मला नेहमीच साथ दिली आहे तसंच पक्षातल्या सहकाऱ्यांनी पक्ष वाढवण्याचं काम केलं म्हणूनच इतकी वर्ष काम करता आलं अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी यावेळी दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संसदेत केवळ बारा खासदार असताना बहुमताची गरज असलेल्या राष्ट्रपती पदाची अपेक्षा ठेवता येणार नाही असं सांगत पवार यांनी याबाबतच्या चर्चेला पूर्णविराम दिला देशातल्या पाच राज्यातल्या निवडणुकांना आता जेमतेम एक महिना शिल्लक असताना प्रचाराची रणधुमाळी जोर धरू लागली आहे पंजाबच्या जालंधरमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचारसभा होणार आहे मुख्यमंत्री प्रकाश सिंह बादल आणि भाजपाचे स्थानिक नेते यावेळी उपस्थित असतील उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे अर्जाची छाननी तीस जानेवारीला होणार असून एक फेब्रुवारीपर्यंत अर्ज मागे घेता येतील सदुसष्ट जागांसाठी आतापर्यंत चारशे चार उमेदवारांनी अर्ज भरले आहेत या टप्प्यासाठी पंधरा फेब्रुवारीला मतदान होणार आहे उत्तराखंड विधानसभा निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे एकूणसत्तर जागांसाठी आतापर्यंत चारशे बारा उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत इथंही पंधरा फेब्रुवारीला मतदान होणार आहे दहशतवादाचा एकत्रित मुकाबला करण्यासाठी धोरणात्मक भागीदारीवर भारत आणि संयुक्त अरब अमिरातीनं भर दिला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताच्या दौऱ्यावर असलेले अबुधाबीचे राजकुमार शेख मोहम्मद बिन झायद अल न यांनी काल एका संयुक्त निवेदनात याबाबत भूमिका जाहीर केली कोणत्याही ठिकाणी कोणत्याही प्रकारचा दहशतवाद खपवून घेतला जाऊ शकत नाही दहशतवादाला प्रोत्साहन देण्यासाठी केल्या जाणाऱ्या धर्माच्या वापरावरही या निवेदनात टीका करण्यात आली आहे उभे या याप्रसंगी उभय देशांमध्ये अनेक महत्वपूर्ण करार करण्यात आले मेक्सिकोचे राष्ट्रपती एंद्रिके पेना नियतो यांनी आपला अमेरिका दौरा रद्द केला आहे अवैध प्रवाशांची घुसखोरी रोखण्यासाठी मेक्सिकोच्या सीमेवर अमेरिका उभारत असलेल्या भिंतीसाठी मेक्सिको निधी देणार नसेल तर त्यांच्या राष्ट्रपतींनी अमेरिका दौरा रद्द करावा असं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विटरवर म्हटलं होतं यानंतर नियतो यांनी आपला एकतीस जानेवारीचा वॉशिंग्टन दौरा रद्द करण्याचा निर्णय घेतला सीमेवर अशी भिंत बांधणाऱ्या अमेरिकेचा नियतो यांनी निषेध केला आहे आणि या भिंतीच्या उभारणीसाठी निधी देणार नाही असं स्पष्ट केलं आहे वस्तू आणि सेवा कर तसंच विमुद्रीकरण या दोन्हींमुळे केंद्र आणि राज्य सरकारांच्या महसुलात मोठी वाढ होईल असा विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला ते आज विशाखापट्टणम इथं च्या आंतरराष्ट्रीय परिषदेत बोलत होते वस्तू आणि सेवा कराशी संबंधित बहुतांश वादग्रस्त मुद्द्यांवर तोडगा निघाला असून त्याच्या अंमलबजावणीचा निर्णय अंतिम टप्प्यात आहे असंही जेटली म्हणाले विमुद्रीकरणामुळे अर्थव्यवस्थेत काही काळासाठी उलथापालस झाली मात्र अर्थव्यवस्थेची गाडी लवकरच रुळावर येणार असून त्याचे दीर्घकालीन लाभ मिळतील असंही जेटली म्हणाले केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडूही या परिषदेत उपस्थित आहेत या परिषदेत 51 देशातले प्रतिनिधी सहभागी झाले आहेत काळवीट शिकार प्रकरणातले आरोपी अभिनेता सलमान खान आणि इतर आरोपी आज जोधपूरच्या स्थानिक न्यायालयात हजर झाले एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली हम सात साथ, साथ हे या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान जोधपूर जवळच्या जंगलात दोन काळविटांची शिकार केल्याचा आरोप सलमान खान सैफ अली खान सोनाली वेंद्रे तब्बू आणि नीलम या अभिनेत्यांवर असून या प्रकरणी खटला सुरू आहे मात्र याच घटनेदरम्यान अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी सलमान खानची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे आज आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस साजरा होतो है। नवी दिल्लीत होणाऱ्या मुख्य कार्यक्रमात केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली वित्त राज्यमंत्री संतोष गंगवार सहभागी झाले होतील जागतिक सीमाशुल्क संघटनेच्या स्थापना दिवसानिमित्त दरवर्षी सत्तावीस जानेवारीला हा दिवस साजरा केला जातो उत्तर प्रदेशातल्या कानपूर आणि आंध्र प्रदेशातल्या कुनेरू इथं झालेल्या रेल्वे अपघाताबाबत एनआय अर्थात राष्ट्रीय तपास संस्था तपास करणार आहे या रेल्वे अपघातात रेल्वे गाड्यांचे डबे घसरले होते आणि रेल्वेनं यामागे घातपाताची शंका व्यक्त केली होती गृहमंत्रालयाच्या आदेशानंतर तपास संस्थेनं या घटनांचा तपास करण्याचं काम हाती घेतलं आहे दरम्यान दिवासस्थानकानजीक मडगाव दादर जनशताब्दी एक्सप्रेसला होणारा अपघात टळल्यानंतर दोन दिवसांनी रेल्वेनं केंद्रीय तपास यंत्रणेला या घटनेची माहिती दिली असून राज्य रेल्वे पोलिसांनी या घटनेची चौकशी सुरू केली आहे यामागे काही कटकारस्थान आगळीक किंवा घातपाताची शक्यता असल्याचा रेल्वेच्या अधिकाऱ्यांचा कयास आहे रेल्वे, रेल्वे रुळावर अवरोध निर्माण करून मडगाव दादर जनशताब्दी एक्सप्रेसला अपघात घडून आणण्याचा प्रयत्न झाला त्या भागात वावर असणाऱ्या काही व्यक्तींना ताब्यात ता घेण्यात आला असून अधिक चौकशी सुरू असल्याचं रेल्वे पोलिसांनी सांगितलं मेघालयचे राज्यपाल व्ही षण्मुगनाथन यांनी आपला पदाचा राजीनामा दिला आहे मे दोन हजार पंधरामध्ये षण्मुगनाथन यांनी पदभार स्वीकारला होता त्यांच्यावर कथित विनयभंगाचा आरोप होता राजभवनातल्या सुमारे शंभर कर्मचाऱ्यांनी राजभवनाची प्रतिष्ठा अबाधित राखण्यासाठी षणमुगनाथन यांना हटवावं अशी मागणी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्याकडे केली होती देशभरात गोहत्याबंदी लागू करावी या मागणीची याचिका सर्वोच्च न्यायालयानं आज फेटाळली देशात सगळीकडे गोहत्येवर सरसकटबंदी घालावी अशी मागणी याचिकाकर्त्यांना केली होती काही राज्यांमध्ये गोहत्या किंवा गोवंश हत्याबंदीविषयी कायदे असून ते लागू राहतील मात्र सर सरसकट बंदीची गरज नाही असं न्यायालयानं म्हटलं आहे संगणकीकृत आणि प्रमाणित सातबारा एटीएम वेंडिंग मशीनच्या साहाय्यानं तत्काळ उपलब्ध करून देण्याच्या राज्यातल्या पहिल्या पथदर्शी प्रकल्पाचा शुभारंभ विभागीय आयुक्त अनुप कुमार यांच्या हस्ते काल नागपूर इथं झाला या एटीएम वेंडिंग मशीनद्वारे नागपूर ग्रामीण तहसील कार्यालयात केवळ वीस रुपयांमध्ये अद्ययावत संगणकीकृत सातबारा उपलब्ध होणार आहे नागपूरचे जिल्हाधिकारी सचिन कुर्वे यांनी एटीएम सातबारा ही अभिनव संकल्पना जिल्ह्यात राबवायला सुरुवात केली असून जिल्ह्यातल्या सर्व तहसील कार्यालयात एटीएम वेंडिंग मशीन बसवण्यात येणार आहेत सन दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प बुधवारी एक फेब्रुवारीला संसदेत सादर होणार आहे या अर्थसंकल्पाच्या अनुषंगानं वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन सादर करणार आहे एक विशेष कार्यक्रम अर्थसंकल्प दोन हजार सतरा यावेळी असणार विशेष स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्पाची परंपरा होणार समाप्त आणि पहिल्यांदाच एक फेब्रुवारीला सादर होणार केंद्रीय अर्थसंकल्प जनतेच्या आकांक्षा विमुद्रीकरणाचा परिणाम कोणकोणत्या क्षेत्रांवर असेल अर्थमंत्र्यांची नजर तज्ज्ञांची मतं आणि जनसामान्यांच्या प्रतिक्रियांवर आधारित विश्लेषणात्मक कार्यक्रम अर्थमंथन पाहायला विसरू नका वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन प्रस्तुत अर्थमंथन एक फेब्रुवारीला दुपारी एक ते अडीच आपल्या सह्याद्री वाहिनीवर अर्थमंथन विमुद्रीकरणाचा निर्णय जाहीर करण्यापूर्वी छापलेल्या पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नव्या नोटांचं प्रमाण उघड करता येऊ शकत नाही कारण तसं करणं हे देशहिताला मारक ठरू शकतं असं स्थित भारतीय रिझर्व्ह बँक नोट लिमिटेडनं म्हटलं आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियासाठी किती नोटा छापायच्या हे ठरवायची जबाबदारी या उपसंस्थेकडे आहे माहिती अधिकार कायद्याखाली विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना या उपसंस्थेनं स्पष्ट केलं हजार आणि पाचशेच्या जुन्या नोटा अचानक चलनातून रद्द केल्यानंतर निर्माण झालेल्या रोकड टंचाईवर मात करण्यासाठी रिझर्व्ह बँकेची कितपत तयारी आहे याबाबतचा प्रश्न होता आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला विमुद्रीकरणाचा निर्णय झाला देशात बँक नोटांची मागणी आणि पुरवठा यातली तफावत कमी व्हावी यासाठी रिझर्व्ह बँकेची चलनछपाई क्षमता वाढवण्यासाठी एकवीस वर्षांपूर्वी या उपसंस्थेची स्थापना झाली सध्या या उपसंस्थेच्या प्रिंटिंग प्रेसची नोट छपाई क्षमता ही प्रतिवर्षी सोळा अब्ज नोटा आहे देशात जन्मणाऱ्या तीस टक्के बालकांमध्ये जन्मजात अस्थिव्यंग आजार आढळून येत असून या आजाराचं निदान त्वरित झालं नाही तर भविष्यात या बालकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं म्हणून या आजारावर बालपणातच उपचार होणं गरजेचं आहे असं मत अस्थिव्यंग विशारद डॉ राजेंद्र चांडक यांनी व्यक्त केलं नागपूरमध्ये विदर्भ ऑर्थोपेडिक सोसायटीच्या वतीनं आयोजित दोन दिवसीय राष्ट्रीय बाल अस्थिव्यंग परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी ते काल बोलत होते देशाविदेशातल्या बारा तज्ञ देशातल्या चाळीस तज्ञ डॉक्टरांसह पाचशे प्रतिनिधी या परिषदेत सहभागी झाले असून ते आपले प्रबंध या परिषदेत सादर करणार आहेत तसंच बालकांमध्ये आढळून येणाऱ्या विविध प्रकारच्या अस्थिव्यंगावरही या परिषदेत चर्चा होणार आहे शेतकरी आत्महत्यांमागची कारणं स्पष्ट करण्याबाबतचे उत्तर द्यावं असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं ना, केंद्र राज्य केंद्रशासित प्रदेश आणि रिझर्व्ह बँकेला दिले आहेत हा अतिशय संवेदनशील मुद्दा असून देशभरातल्या नागरिकांच्या हितसंबंधाशी निगडीत आहे असं सरन्यायाधीश जे एस खेर आणि न्यायमूर्ती एन व्ही रामन यांच्या पीठानं आज म्हटलं संबंधितांनी चार आठवड्यात सविस्तर उत्तर द्यावं असं न्यायालयानं ना म्हटलं आहे एका स्वयंसेवी संस्थेनं ही याचिका दाखल केली आहे रायगड जिल्ह्यातल्या तळा गावातील तळगड या किल्ल्यावर कोकणकडा मित्रमंडळाच्या वतीनं स्वच्छता मोहीम आखण्यात आली होती गेली अनेक वर्षे विविध गड आणि दुर्गांच्या स्वच्छतेचा वसा घेतलेल्या कोकणकडा मित्रमंडळानं तळगड संवर्धनाच्या दृष्टीनं काही आखणी केली असून भविष्यात या दुर्लक्षित किल्ल्यावर असंख्य शिवभक्त येऊन तळगडाचा जागर करतील अशी ग्वाही दिली आहे पुरातत्व खात्यानं अशा महत्त्वपूर्ण गडांकडे दुर्लक्ष केल्यानं जयहरी सेवा मंडळ मी शिवभक्त प्रतिष्ठान आणि स्थानिक संस्था तळगड संवर्धनासाठी गेले दोन ते तीन वर्षांपासून पुढे सरसावले आहेत तळागावात आणि गडावर खूप तोफा मातीत गाडल्या गेल्या असून त्या सर्व तोफा एकत्र करून तळगडावर त्याचं एक देखणं दर्शन शिवभक्तांना होईल अशी व्यवस्था करण्याचा या संस्थांचा प्रयत्न आहे याकरता पुरातत्व खात्यानं देखील लक्ष घातलं पाहिजे अशी मागणी इथल्या स्थानिक संस्थांनी केली आहे पुण्यात काल मानस सोशल फाउंडेशनच्या वतीनं विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं उद्योग पत्रकारिता शिक्षण अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा यात समावेश होता सन्मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं ज्येष्ठ कामगार नेते बाबा आढाव यांच्या हस्ते पुरस्कार वितरण झालं पुरस्कारांचं यंदाचं दुसरं वर्ष आहे सरकारच्या रोकडरहित व्यवहाराला प्रोत्साहन मिळावं याकरता एस टी अर्थात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं या दिशेनं पाऊल उचललं आहे महामंडळानं स्थानकांवर आता आरक्षण तिकीट विक्रीकरता स्वाईप मशीनचा वापर सुरू केला आहे राज्य परिवहनाच्या अठरा हजार बसेसमधून सदुसष्ट लाख प्रवासी प्रवास करतात या सर्व प्रवाशांच्या सेवेसाठी राज्याच्या एकतीस विभागांमध्ये स्वाईप मशीन बसवण्यात येणार आहे दादर पुणे दादर पुणे औरंगाबाद स्वारगेट मुंबई अशा विनावाहक गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना ही सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे राष्ट्रीय महामार्गावर सुमारे साडेतीन हजार एस टी बसेसना टॅग बसवण्यात आले आहेत त्यामुळे यापुढे चालक वाहकांना प्रत्येक टोल नाक्यावर रोख रक्कम भरावी लागणार नाही त्यामुळे प्रवाशांचा वेळही वाचणार आहे भारतीय वंशाचे उत्तम ढिल्लन यांची अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे विशेष कायदेशीर सल्लागार म्हणून नियुक्ती झाली आहे नैतिकता आणि शिस्तपालन प्रकरणात ते ट्रम्प यांना सल्ला देतील याविषयीच्या व्हाईट हाऊसमधल्या कायदेविषयक सल्लागार समितीचा सदस्य म्हणून ढिल्लन काम पाहणार आहेत पुण्यात लोणी काळभोर इथं एमआयटी तंत्रज्ञान विद्यापीठातर्फे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा विश्वनाथ स्पोर्ट मीट दोन हजार सतराचा काल समारोप झाला या स्पर्धेत अकरा प्रकारच्या क्रीडा स्पर्धा झाल्या बावीस तारखेपासून सुरू झालेल्या स्पर्धेत अठ्ठावन्न संघातले दीडशे खेळाडू सहभागी झाले होते काल समारोपाच्या दिवशी या स्पर्धेतल्या विजेत्यांना पारितोषिकं देण्यात आली विजेत्या स्पर्धकांना रोख पारितोषिक प्रमाणपत्र प्रमुख पाहुणे आर्मी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूटचे कमांडर कर्नल डी एस चिमा यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली शारीरिक आणि मनस्वास्थ्य उत्तम असेल तर खेळात यशस्वी होता येतं असं चिमा यांनी यावेळी सांगितलं कानपूरमध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यात झालेल्या पहिल्या टी ट्वेंटी सामन्यात इंग्लंडनं भारतावर अकरा चेंडू आणि सात गडी राखून सहज विजय मिळवला एकशे सत्तेचाळीस धावा करून भारतानं इंग्लंडपुढे एकशे अठ्ठेचाळीस धावांचं आव्हान ठेवलं होतं मॉर्गननं एक्कावन्न रुटनं सेहेचाळीस बिलिंग्जनं बावीस तर रॉयनं एकोणीस धावा करून हे आव्हान सहज पार केलं टी ट्वेंटीच्या तीन सामन्यांच्या मालिकेत इंग्लंडनं आता एक शून्य अशी आघाडी घेतली आहे या सामन्यात इंग्लंडनं नाणेफेक जिंकून अधिक क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला सलामीला खेळाला उतरलेले विराट कोहली आणि के एल राहुल ही जोडी लवकर तंबूत परतल्यावर मधल्या फळीतले फलंदाज फार मोठी धावसंख्या उभारू न शकल्यानं भारताला वीस षटकात सात बाद एकशे सत्तेचाळीस धावा करता आल्या सुरेश रैनानं चौतीस तर धोनीनं छत्तीस धावा केल्या ऑस्ट्रेलियाई खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा आणि तिचा क्रोएशियन साथीदार इवान डॉडिंग ही जोडी आता मिश्र दुहेरीच्या अंतिम फेरीत पोहोचली आहे उपांत्य सामन्यात या जोडीनं समंथा स्ट्रोसूर आणि सॅम ग्रोथ या जोडीला सहा चार दोन सहा दहा पाच असं नमवलं आणि अंतिम फेरीमध्ये प्रवेश केला अंतिम फेरीत सानिया इवान जोडीचा मुकाबला जे केबल एस जोडीशी होणार आहे आज झालेल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात या जोडीनं प्रतिस्पर्धी जोडीचा सात सहा सहा दोन असा सरळ सेटमध्ये पराभव केला पुरुष एकेरीत रॉजर स्टॅन स्टॅनलिस्लास वावरिंकाला नमवून अंतिम फेरी गाठली आहे नादाल आणि ग्रिगोर दिमित्रोव यांच्यात आज उपांत्य फेरीचा सामना होत आहे त्यांच्यातल्या विजेत्याशी अंतिम फेरीत फेडररचा मुकाबला होईल महिला एकेरी गटातली अंतिम लढत व्हिनस आणि सेरेना या विल्यम्स भगिनीमध्ये होणार आहे आणि आता हवामान राज्यात विदर्भातल्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली तर कोकण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात किंचित वाढ झाली आहे राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं बारा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं औरंगाबाद जिल्ह्याच्या सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यामधील काही भागात काल रात्री विजेच्या कटकटाटासह अवकाळी पाऊस झाला काही ठिकाणी गाराही पडल्याचं वृत्त आहे या पावसानं शेतात उभ्या असलेल्या गहू आणि हरभऱ्याच्या पिकाचं नुकसान झाल्याची भीती आहे जळगाव जिल्ह्यातही अनेक ठिकाणी पाऊस झाल्याचं वृत्त आहे येत्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे तर इतर ठिकाणचं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज आहे आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा काश्मीरमध्ये हिमस्खलनामुळे एकोणीस जणांचा मृत्यू मृतांमध्ये चौदा जवान आणि पाच नागरिकांचा समावेश राज्याच्या राज्या स्थिरतेसाठी राज्य सरकारमधून बाहेर पडणार नाही संजय राऊत तर पक्षानं आदेश दिल्यास तत्काळ राजीनामा देऊ रामदास कदम यांची स्पष्टोक्ती कथित विनयभंगाच्या आरोपावरून मेघालयचे राज्यपाल व्ही षण्मुगनाथन यांचा राजीनामा देशभरात गोहत्याबंदी लागू करा या मागणीची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली कानपूर आणि कुनेरू इथं झालेल्या रेल्वे अपघाताचा तपास एनआयए करणार आणि सानिया मिर्झा इव्हान डोडिंग जोडी ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या मिश्र दुहेरीच्या अंतिम फेरीत दाखल याबरोबरच हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर